सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 56 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री पाखरं राखायला गेलेले कुबेर आणि कुसुम सकाळी सकाळी अख्खी ज्वारी पाखरांना चारून घराच्या दिशेनं निघाले. ती पाखरंही खुश होती आणि कुबेर कुसुमसुद्धा खुश होते. आणि कुबेर तिला म्हणाला, कुसुम, उद्या पण आपण जायचं पाखरं राखायला, आणि उद्या मी खूप प्रामाणिकपणे पाखरं राखणार, बघच तू. आता ती हसली आणि म्हणाली, आता तुम्ही वाट बघा, रावसाहेब तुमच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाहीत, ते स्वतः येणार आहेत. कुबेर म्हणाला, त्यांना येऊ दे की आला तर, तो सकाळी येईल की, आपण रात्रभर जाऊया. ती म्हणाली, रात्री कुठे पाखरं असतात का? आणि इतकीच जर पाखरं राखायची हौस असेल तर सकाळी सकाळी लवकर उठून जाऊन दाखवा. कुबेर म्हणाला, ए नाही ग, मला सकाळी सकाळी लवकर उठू वाटत नाही. ती म्हणाली, तुमचा असा असतो साहेबी थाट, तुम्ही फक्त बांधावर बसून शेती करून घेण्याच्या लायकीचे आहात, तेही काय करता माहीत नाही. 2 दिवस कुणाच्या कामाचे भरले तर 4 दिवसाचे पैसे देता का? तर कोणीही तुमच्यासमोर हात पसरतो आणि म्हणतो, कुबेर भावड्या नड आहे खूप, मला जास्तीचे पैसे दे, मी आणखीन 2 दिवस काम करतो. आणि पुन्हा ते तुम्हाला टांग मारून दुसऱ्याच्या शेतात जातात कामाला, आपल्यात येतच नाहीत. काम न करता एक्स्ट्राचा पगार कोण देईल का तरी कामगारांना? अहो इतर शेतकरी बघा, काम करूनसुद्धा महिनाभर पैसे देत नाहीत. मका खुरपायला कामगार आले तर मका काढल्यावर पैसे देतात, तशी त्यांची बोलीच असते. आणि तुम्ही कचाकच बँकेतून पैसे आणून देऊन टाकता. कुबेर म्हणाला, वेडी आहे का गं तू? अगं ते लोक काम कशासाठी करतात? पोटासाठीच ना. मग त्यांना वेळेवर पैसा मिळायला नको का? आणि जर आपल्याकडे असतील पैसे तर द्यायला काय हरकत आहे? त्या पैशाचं काही झाड लावायचं आहे का? का त्याला धुमारे फुटणार आहेत बँकेत ठेवून? आणि तुला सांगतो, जसं आपल्या घरी सण सूद असतो, आपल्या गरजा असतात, तसा त्यांच्याही घरी सण असतो की. त्यांनाही वाटतं त्यांच्या लेकराबाळांना कपडा लत्ता घ्यावा. मग त्यांना असं काम करूनही पैशासाठी तरसत ठेवण्यात काय अर्थ आहे? ती म्हणाली, तुमचं बरोबर आहे, आपण एक दुसऱ्याच्या बांधाला जात नाही म्हणून ठीक आहे, पण मी अनुभवले लहानपणी आईच्या घरी, आणि माझी आई अजूनही इतरांच्या शेतात कामाला जातेच की. आणि मग तिथून पैसे मिळेपर्यंत खूप वाट बघावी लागते, खूप जणांच्या हातापाया पडावं लागतं जर इमर्जन्सी आली तर. मग कुबेर म्हणाला, बघ, आणि तरीसुद्धा तू असं म्हणतेस होय? कुसुमला आता स्वतःचीच लाज वाटली आणि म्हणाली, मला माफ करा.
पण मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आपलं पण नुकसान नको करायला. आणि तुम्ही ना खूप भोळे आहात हो, कुणीही फसवतं तुम्हाला. आणि कुबेर म्हणाला, आणि सुरुवात कोणी केली? तुझ्या आईबाबानं. तशी कुसुम खूप हसली आणि म्हणाली, गप्प बसा, काही पण बोलता. तुम्हीच आला होता मला मागणी घालायला, मग असं कोण म्हणतं का या आणि मला फसवा? कुबेर म्हणाला, तेवढं बाकी खरं आहे. कुसुम म्हणाली, माझी आईबाप देणारे आहेत, फसवणारे नाहीत. त्यांच्याच मुलीचं लुबाडून घेतील का ते? उलट आईचा माझी भांडीकुंडी अजूनही घेऊन देत असते मला. कुबेर म्हणाला, तेवढं मात्र अगदी बरोबर बोललीस बघ. माझ्यासाठी मामा मामीनं इतकं केलं पण कधीच माझ्याकडून अपेक्षा केली नाही. इतका वेळा आम्हाला दुरुस्त केला, भाजलेला मोडलेला, पण एक रुपया कधी परत मागितला नाही. माझ्या संसारात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आता माझे इतके चांगलं आहे तर एका रुपयावर मन दाखवलं नाही त्यांनी. आणि हे माझे आईबाप उभ्यानं टाकलेले, माझ्यासाठी काहीच न करता आम्ही तुझे आईबाप आहोत, आम्ही तुला सांभाळलाय म्हणून किती काय काय माझ्याकडून लुबाडून घेतलं यांनी. पण मामा मामींनी कधीच एका रुपयाची अपेक्षा केली नाही. कुसुम म्हणाली, नका त्यांना शिव्या देऊ, आता ते शांत आहेत ना? कुबेर म्हणाला, हो ना, आता सगळा चिंगा करून दमली आणि सगळी मस्ती जिरल्यावर चपराक बसल्यावर शांत झालेत ते, नाहीतर ते शांत बसणारातले नाहीत. तुझी सासू तर 12 गावची पाणी पिलेली भटक भवानी आहे. तिच्या लाडक्या सुनेनं तिची साडी फेडून घेतली आणि तिची बेअब्रू केली अख्ख्या जगात. म्हणून आता तुझी सासू गप्प आहे. टवळी कुठली, करून करून भागली, देवपूजेला लागली आणि आता कशी वागते, मी नाही त्यातली न कडी लावातली. कुबेर आता तिला खूप शिव्या घालत होता. त्याला पुन्हा जुने दिवस आठवले की प्रसंग आठवायला लागले आणि कुसुम विषयांतर करून म्हणाली, तुम्ही माझ्या आईविषयी बोलणार होता ना, ते बोला, यांना सोडा. मग कुबेर म्हणाला, काही नाही ग, तेच बोलत होतो की मामा मामींनी कसलाही स्वार्थ नाही. ती म्हणाली, कसे करतील ते स्वार्थ आणि कसे लुबडतील तुम्हाला? तुम्ही त्यांचे जावई आहात म्हणून सगळं केलं त्यांनी लेकीसाठी, आणि तुम्हाला लुबडणं म्हणजे स्वतःच्या लेकीलाच लुबाडल्यासारखं आहे की नाही? माझी आई खूप स्वाभिमानी आहे आणि घरात उपाशी राहील पण कोणाचं रण काढणार नाही आणि कोणाला फसवणार सुद्धा नाही. तुमचं सोनं पडलं तरी ती हात लावणार नाही त्याला. कुबेर म्हणाला, हो ना, मामी अगदी तुझ्यासारखे आहेत. नाही नाही, तू मामीसारखी आहे, माझी बायको सोन्यासारखी आहे. पण काय ग कुसुम, तुला सुद्धा माझ्या सावत्र आईसारखा चान्स होता की माहेरची खळगी भरायचा.
ती कशी वसईहून नानानं पैसे देईल तेवढा माहेरी द्यायची. तू तसं कधीच करत नाहीस का गं? त्यांचीसुद्धा गरिबी आहे, मग त्यांना का देत नाहीस काही? कुसुम म्हणाली, कारण तशीच सवय लागते परत. आणि माझं माहेर कितीही गरीब असू द्या, ते स्वाभिमानी आहे आणि मला नाही आवडणार त्यांना कोणी नावं ठेवलेली. आज तुम्ही त्यांचे भाचा आहात म्हणून बोलताय की मामा मामींना पैसे दे, पण जावई तर जावईच असतो. तेव्हा कसे म्हणाला होतात तुलना करत की तुझ्या बहिणीला इतका रीतरिवाज दिला आणि मला दिलाच नाही, त्या जावयाला खुर्ची बसायला देतात, मला देत नाही. तेव्हापासूनच मला तुमचा राग येतो. आणि माझी आई म्हणते नवरा उशाचा साप असतो, कधी डसेल सांगता येत नाही. आणि आता कुबेर शांत बसला, कारण त्यावेळी त्याची नानाचं ऐकून असं बोलून चूक झाली होती खरी. आणि आता ते असेच बोलत निघाले होते आणि अचानक रस्त्यात तिच्या बहिणीचा फोन आला आणि तिने सांगितलं की अक्का, माझ्या घराची वास्तुशांती आहे गं, तुम्ही सगळे या. कुबेर म्हणाला, अरे वा, तुझा बंगला पूर्ण झाला का बांधून? ती म्हणाली, हो दाजी, पण तुम्ही सगळ्यांनी या बरं का. आणि अक्का, दाजी आता पुन्हा त्रास देतात का तुला? सांग मला. तुम्ही सगळे माझ्यापासून नेहमीच चोरून ठेवता, त्यांनी काहीही केलं तरी. कुसुमची बहीण कुसुमला त्रास झालेला बघवला नाही की खूप चिडायची आणि आकांत तांडव करायची, कुबेरला खूप शिव्या घालायची, म्हणून तिला कोणीच सांगत नव्हतं. आता नवऱ्यानं मारलं, पावसानं झोडलं, तक्रार कुणाकडे करणार? काही दिवसांनी ते पुन्हा सरळ होतात आणि मग कशाला तमाशा करायचा म्हणून कुसुम आधीसारखी काही सांगायची नाही. कुसुम म्हणाली, नाही ग, आता नाही त्रास देत ते मला, आता सुधारलेत तुझे दाजी. आणि बहीण म्हणाली, तसं असेल तर सांग, आणि त्रास देत असतील तरी सांग, दाजींना एकदा टायरमध्ये घालूनच मारायला लावते पोलिसांना, त्याशिवाय सुधारणार नाहीत ते. कुसुम आता थोडीशी हसली आणि कुबेर म्हणाला, मारली मारली तुझ्या बहिणीला मी रात्रभर मारली, आता काय करशील बोल. तिची बहीण म्हणजे रूपा आता चिडली. ती शॉर्ट टेम्पर होती आणि कुबेरवर खूप चिडायची. ती म्हणाली, दाजी खरं खरं सांगा, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही. आणि काय गं अक्का, तुझे सासू सासरे आता ताळ्यावर आले का गं? त्यांना ना माझ्यासारखी सून हवी होती बघ. तुझ्या सासूची तर मी दुसऱ्या दिवशी झिपरी पकडून तिला त्याच खडकावर आपटली असती की नाही बघ. आणि तुझ्या सासऱ्याला तर दारात पण उभा केला नसता. तू खूप भोळी आहेस, सगळ्यांचं ऐकत बसते आणि सगळं सहन करत बसतेस. आणि कुबेर म्हणाला, वाह, तुझ्यासारखी वाघीणच माझ्या आईबापाला पाहिजे होती सून म्हणून. खरंच मामा मामींची मोठी मुलगी तूच पाहिजे होतीस आणि ही कुसुम छोटी असती तर बरं झालं असतं, माझ्यासारख्या वाघाला तुझ्यासारखी वाघीण शोभली असती, असं कुबेर तिला मस्करीत म्हणाला. आणि ती आणखीन चिडली आणि हातपाय आपटत म्हणाली, मग तर दाजी पहिलं काटे घेऊन मी तुम्हाला झोडपलं असतं आणि सरळ केलं असतं. किती त्रास दिला तुम्ही माझ्या अक्काला.
तिचं प्रेम आडवं आलं हो, नाहीतर तुम्हाला तुरुंगाची हवा खायलाच लावली असती मी. आणि आता कुबेर थोडा गप्पच बसला. या महिषासूर मर्दिनीच्या नादी न लागलेलंच बरं असं म्हणाला. माझी कुसुमच बरी. मग त्याची बोलती बंद झाली म्हणून कुसुम हसली आणि म्हणाली, काय ऐकतेस तू त्यांचं, मुद्दाम म्हणतात ते, तुझी चेष्टा करतात. मग कुबेर म्हणाला, नाही बाई, आता तुझ्या बहिणीला मारत नाही मी, नाहीतर तिची ही कडक लक्ष्मी बहीण मला सोडेल का? मग तिची बहीण रूपा म्हणाली, वास्तुशांतीला लवकर या आणि सगळेच या. कुबेर म्हणाला, पण मला भीती वाटते की तिथं यायची. पण काय ग, आधी तर तू माझी बाजू घ्यायचीस, कुसुमला भांडायची, तिला नांदायला येत नाही असं म्हणायची, मग आता उलट असं का करतेस? ती म्हणाली, कारण आधी तुम्ही बरोबर असायचा आणि कुसुम आका चुकायची, पण आता तिचं बरोबर आहे आणि तुम्ही चुकता. मी जो चुकेल त्याचा कान पकडते. मग कुबेर म्हणाला, तेच तर, तू तत्वाने वागतेस म्हणून तुला सांगतो, अख्ख्या घरात मी फक्त तुला घाबरतो. मग तिची बहीण म्हणाली, नाटक बंद करा आणि अक्का सविताला आणि तिच्या फॅमिलीला सुद्धा निरोप दे, असं म्हणून तिने फोन ठेवला. आता कुबेर खूप हसला आणि म्हणाला, खरंच कडक लक्ष्मी आहे ही, नानाला आणि सावत्राईला लगेच सरळ केलं असतं बघ. पण काय ग, हिचे सासू सासरे कसे आहेत? कुसुम म्हणाली, तेच तर, तिला चान्सच मिळाला नाही सासू सासरे दुरुस्त करण्याचा. तिचे सासू सासरे खूप चांगले आहेत, बाय बाय म्हणून तिचे लाड करतात. माळकरी माणसं आहेत ती, शिवाय शिकलेली, सुशिक्षित, आपल्या माणसासारखी रानटी नाहीत ते. हीच उलट त्यांच्या सकाळ संध्याकाळ पाया पडते. कुबेर मला काय सांगतेस काय, आणि आता बघ कशी बोलत होती. कुसुम म्हणाली, ती खूप चांगली आहे, चांगल्याला चांगली, वाईटला वाईट. तुम्हाला सांगते, ती इतकी हुशार, धूर्त, चलाख आणि उडत्या पाखराचे सुद्धा पंख मोजते. पण तिला तिच्या सासरी तिची हुशारी दाखवण्याचा चान्सच नाही. एकटीच आहे घरी, बघितले तर एक छोटी नणंद, देवासारखे सासू सासरे, दीर तर नाहीच तिला, म्हणून हेवा दावा करायला जावंही नाही तिला. मग प्रश्नच येत नाही घरात वादावादीचा. नाहीतर ती सुद्धा माझ्या आईसारखी मोठी वकीलसारखी पॉइंट मारते भांडताना. कुबेर म्हणाला, ते मला माहीत आहे, पण काय ग कुसुम, तिचा नवरा अजिबात चांगला नाही दिसायला, किती काळा आणि निबार आहे, आणि ही अशी पांढरी शुभ्र कापसासारखी मऊ मऊ, मग कसं जमत असेल ग त्यांचं? ती म्हणाली, असं कसं जमत असेल म्हणजे असं का विचारताय? तो म्हणाला, अगं म्हणजे रात्री एका पांघरुणात झोपताना ते कसं दिसतं बाबा? कुसुम थोडी चिडली आणि म्हणाली, त्यात काय दिसायचं, नवरा बायको आहेत ते, तुम्ही स्वतः खूप देखणे आहात म्हणून बाकीच्यांना नावं नका ठेवू. कुबेर म्हणाला, इतरांचं जाऊ दे, पण मला असं वाटतं की तुझ्या बहिणीला नवरा देखणा मिळायला हवा होता. ही कशी दिसायला एकदम करिश्मा कपूरसारखी आणि नवरा म्हणजे जॉनी लिव्हरसारखा. तिला त्याचा किस तरी घेऊ वाटत असेल का? फक्त सरकारी नोकरी आहे म्हणून देऊन टाकलं असल्याच्या हातात. तुझी बहीण म्हणजे पांढरा शुभ्र मऊ मऊ ससा आणि तुझा मेहुणा म्हणजे पारधी काळा काळा.
कुसुम आता थोडी हसली आणि म्हणाली, तिला जर कळलं ना तर तुमचं काही खरं नाही. तो कसाही असला तरी ती प्रेम करते नवऱ्यावर. आणि तुम्ही सुचवलेलं ते आमच्या मामाच्या मुलाचं स्थळ, राजा, त्याच्यापेक्षा तो चांगलाच आहे. कुबेर म्हणाला, आता बाई मी कशाला सुचवतोय, मला का मरायचं होतं का तिच्या हातनं, पण तोच माझ्या मागं लागला होता. कुबेर भावड्या, तुझी मेहुणी खूप देखणी आहे, मला देतील का? आता त्याचीही ती मेहुणीच होती की सख्या आताची मुलगी, पण त्याला वाटायचं मी पण बोललं तर माझं ऐकतील, कारण मी मोठा जावई आहे ना त्यांचा, म्हणून. आता ती शिकत होती 12वीत आणि हा 8वी नापास. तरी पण त्याला खूप कॉन्फिडन्स होता की माझी सख्खी आत्या आहे, ती मला नक्कीच मुलगी देणार म्हणजे देणार. आणि माझ्या मागे लागून एकदा गेला होता तुमच्या आईच्या घरी, पण तुझ्या बहिणीनं त्याच्या दारातच असा अपमान केला होता की बाप रे, बघायलाच नको. आम्ही दोघं गेलो आणि ती भांड्याचा पाळा घासून घेऊन आली आणि उभ्या उभ्या अख्खी भांडी सापटली बिचारीनं. आणि नाही नाही ते बोलली बघ, त्यालाही आणि मलाही त्याचा खूप अपमान झाला. आणि मामीसुद्धा तिच्या रागापुढे काही बोलू शकल्या नाहीत. आणि मला हे तेव्हा कळलं की तुमच्या घरात जास्त कडक लक्ष्मी फक्त तीच आहे. आता इतकी वर्ष झाली पण अजून राजा आत्याला भेटायला म्हणून तुमच्या घरी गेला नाही, नाहीतर आधी सारखा सारखा आत्या आत्या करत पळायचा. कुसुम खूप हसली आणि म्हणाली, तिने त्याचा अपमान का केला होता तुम्हाला माहीत तरी आहे का? त्यानं आधीच काहीतरी काशी केली होती ती कॉलेजला जात असताना. कुबेर म्हणाला, काय केलं होतं ते नव्हतं मला माहीत. ती म्हणाली, अहो सांगते तुम्हाला, ऐका. आम्हाला 2 मामा आहेत. एका मोठ्या मामाला फक्त 3 पोरं, दुसऱ्या मामाला 2 पोरं 2 पोरी, आणि एका मामाची तिन्ही पोरं माझ्या बहिणीपेक्षा, म्हणजे रुपाली असं तिचं नाव, तर रुपापेक्षा मोठीच आहेत. आणि दुसऱ्या मामाचं एक पोरगं, म्हणजे या चौघांसाठी ती वयात सूट होत होती. आणि चौघांपैकी चौघांना वाटायचं की आत्या ही मुलगी आपल्याला देणार. दिसायला तर ती करिश्मा कपूरसारखी, तुम्ही आत्ताच म्हणालात. आत्याचा मात्र सगळ्या भाच्यांवर समान जीव होता. आता तिने कोणाला हो म्हणायचं आणि कोणाला नाही म्हणायचं. आणि आमची रूपा ही असली खडूस, तिला शाळा शिकायची होती. आता मामाची चारही मुलं सारखी फेरावारानं आमच्या घरी यायची बरं का, पण ती कोणाकडे लक्ष देत नव्हती. पण तिचा खडूस स्वभाव बघून तिच्याशी कोणीही बोलायला जात नव्हतं. फक्त लांबून बघायचे, आत्याला भेटायचे आणि निघून जायचे. आणि आत्ताच असं काही रूपाला आवडत नव्हतं. आणि मुळात तिला त्या मामींचा स्वभाव बघता, एकंदरीत हे आपलं गाव बघता पाहुण्या रावळ्यात लग्न करायचं नव्हतं. तिला खूप लांबचे पाहुणे हवे होते आणि तिला सगळा अभ्यासावर फोकस करायचा होता. त्यातल्या त्यात राजा आहे ना, तो जरा आगाऊ होता. तो तिला म्हणायचा की तू आठवीसुद्धा पास होणार नाहीस, त्यामुळे आत्या हिचं लग्न माझ्याशी करायचं, कारण त्याला आठवी सुटली नाही म्हणून तो आठवी नापास. आणि तिला खूप राग यायचा. ती खूप अभ्यास करायची. बघता बघता ती 12वीपर्यंत गेली आणि दरवर्षी तो तिला असाच चॅलेंज द्यायचा आणि म्हणायचा. आणि ती तितक्याच जास्त मेहनतीने अभ्यास करून चांगल्या मार्कांनी पास होऊन 12वीत गेली. आणि त्याचं थोबाड किती काळं, आणि त्यालाही रूपा बायको म्हणून हवी होती. शक्य तरी होतं का? तो त्याच्या भावांना आणि सगळीकडे सांगायचा, बायको करीन तर हीच. मग ती बस स्टँडमध्ये पुस्तक वाचत बसायची, अजिबात इकडे तिकडे बघत नव्हती. आता बाकीच्या मुली इकडे तिकडे फिरायच्या, बोलायच्या, कोणाकोणाला भेटायच्या, हे तिला आवडत नव्हतं. ती त्यांना नावं ठेवायची. आणि एक दिवशी हा हिला भेटायला तिथं गेला, तेही बस स्टँडमध्ये, आणि सगळ्या मुलींदेखत तिला बोलायला लागला. तिला लाज वाटली आणि तीच थोडीशी बाजूला गेली आणि ती गप्प होती खाली मान घालून, कारण तिला खूप शरमल्यासारखं वाटत होतं. आणि हा मात्र तिच्याशी जबरदस्ती बोलू लागला आणि सगळेजण हिच्याकडे बघायला लागले संशयानं, म्हणून हिचं डोकं फिरलं. आणि आमचीही तेव्हा गरिबी होती. तिच्याकडे पुस्तकांना सॅक नव्हती. ती हातामध्ये पुस्तकं न्यायची. पायामध्ये तुटलेला सँडल होता. कानातलं खोटं डूल सुद्धा तुटलं होतं, पण तिने ते दोऱ्यानं बांधलेलं होतं. आणि ते सगळं बघून तो म्हणाला, आपण तुला एक नवीन सॅक घेऊया, चल तुला नवीन सँडल घेतो, कानातलं घेतो. आणि तिला जबरदस्ती त्यानं हातात 20 रुपये ठेवले. आता तिला मामाचा मुलगा आहे म्हणून तिथं काहीच करता आलं नाही. तिने सगळा तो राग तिथेच गिळला, पण तिच्या अंगाची रागाने लाही लाही होत होती. आता हा करत होता पुणे मुंबईमध्ये जाऊन भिंतींना रंग देण्याचं काम. आणि तो तिला म्हणाला, लग्नानंतर आपण कुठं राहायचं वगैरे वगैरे, तुझी 12वी संपली की लगेच लग्न करूया. त्यानं तर दोघांचं लग्न ठरवूनच टाकलं होतं. त्याचं म्हणजे असं झालं होतं, उंटाच्या तोंडाचा मोका घ्यायला गेल्यासारखं करत होता तो. मग ती रागात खाली मान घालून कधी बस येईल याची वाट बघत होती. तिनं एकदाही त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं नव्हतं. आणि तो मात्र तिचा सुंदर गोरापान मुखडा न्याहाळत होता, कारण असली चंद्राच्या तुकड्यासारखी मुलगी त्याला कुठली बघायला मिळाला. मग एकदाची ST आली. ती STत गुपचूप खाली मान घालून चढली. आता बघणाऱ्यांना आणि बोलणाऱ्यांना काय असतं तेव्हा तुम्हाला माहीतच आहे माझ्या अनुभवावरून. पराचा कावळा करणारे लोक असतात. आणि हिच्याशी तर हा इतका वेळ बोलत होता, तेही एकांतात बाजूला. मग सगळेजण म्हणायला लागले की कोण होता ग तो वगैरे वगैरे. कारण नेहमीचे ड्रायव्हर, नेहमीची बस, नेहमीचाच कंडक्टर आणि नेहमीच्याच तिच्या मैत्रिणी येणाऱ्या जाणाऱ्या. मग हिला व्हायच्या बसमध्ये उलट्या, म्हणून ती खिडकी शेजारी बसली. तर हा बाहेरून खिडकीतून खालून हात करून करून तिला बाय बाय करत होता. आणि सगळेजण तिच्याकडे आता खूप संशयानं बघत होते, पण ती गुपचूप बसली. याचा अर्थ त्याला वाटलं की तो तिला पसंत आहे म्हणून त्याला जास्त हुरूप आला होता. पण ती मात्र जशी घरी पोहोचली तसा आईचा तिने खूप उद्धार केला. आईच्या भावांचा, तिच्या त्या भाच्यांचा, तिच्या अख्ख्या माहेरच्या खानदानाचा रूपानं खरमरीत शब्दात समाचार घेतला. आईने सुद्धा शिव्या खाल्ल्या तिच्या. आणि रूपा वाटच बघत होती की राजा केव्हा एकदा घरी येतोय आणि तिच्या तावडीत सापडतोय. आणि नेमका तो तुमच्यासोबत गेला खूपच नादवून आणि उड्या मारत मारत हरकून गेला होता. आणि तिने त्याला परतूनच घेतला खरपूस खरपूस. आणि कुबेर हसून म्हणाला, असं आहे होय, म्हणून तिने त्या दिवशी ती 20 रुपयाची नोट त्याच्या अंगावर फेकली काय? आय घाला राजा, हे मला नव्हतं त्यानं सांगितलं, नाहीतर घरी आलेल्या पाहुण्याचा ती असा अपमान करणार नाही एवढं मला माहीत होतं. कुसुम म्हणाली, पण आमची आईसुद्धा भावांच्या दबावाखाली येऊन म्हणत होती, काय होतंय, माझं माहेर तरी टिकेल, मला यायला जायला जागा होईल, कर लग्न त्याच्याशी. पण रूपा काय म्हणाली माहीत आहे का? कुबेर म्हणाला, काय म्हणाली? कुसुम म्हणाली, रूपा म्हणाली की तुला तुझ्या माहेरी येण्या जाण्यासाठी मला तिथं द्यायचं आहे का? मग एक लक्षात ठेव, जर मला तिथं दिली तर मी तुझं माहेर कायमचं बंद करीन, तुला पाऊल ठेवू देणार नाही तिथं. आणि राजाला हाताशी धरून तुझ्या भावाचे आणि तुझ्या भावजाईचे असे हाल करीन की लक्षात ठेव, सगळेजण म्हणतील की कसले संस्कार केलेत तू माझ्यावर, तुझ्या संस्काराचे धिंडवडे काढणार एवढं मात्र नक्की, अशी धमकीच दिली तिनं. आणि आमची मामी आली भाकरी बांधून मागायला राजासाठी तिला. आणि रूपा म्हणाली, तुमचा मुलगा काळा आहे, मला नको. तर मामी विशिष्ट टोनमध्ये म्हणाली, देवसुद्धा काळा असतो, त्यात काय झालं? मग रूपा म्हणाली, बारक्या मावशीच्या 7 पोरी आहेत, त्यातली एक करा राजाला. आणि राजा लगेच म्हणाला, नको, त्या काळ्या आहेत आणि दिसायला चांगल्या नाहीत. मग आता रूपा म्हणाली, देवसुद्धा काळा असतो, त्यात काय होतंय? त्या बारक्या मावशीला एक सोडून 7-7 पोरी होत्या आणि तिच्याकडे ढुंकून कोण बघना आणि हिच्यावरच सगळे मरून पडत होते. तरी ती कोणाच्या घरी पाहुण्या रावळ्यात वगैरे माहीतच नव्हती की माझ्या आईला रूपासुद्धा आहे. फक्त कुसुम माहीत होती सगळ्यांना. आणि जेव्हा रूपाचं लग्न होतं तेव्हा अख्ख्या पाहुण्यांना समजलं की रूपासुद्धा होती. आणि सगळे म्हणाले, अरे देवा, आमची मुलं किती देखणी होती आणि हा असा काळा नवरा करून दिला होय. कारण रूपा खरंच खूप देखणी होती आणि एकदम डॅशिंग, अगदी कुसुमच्या विरुद्ध. आणि मग तिनं अशी मामीची आणि त्या राजाची बोलून जिरवली आणि म्हातारेपणी हालहाल करीन अशी धमकी दिली. आणि अरे देवा, आता राजा म्हणाला मला चालेल, पण खुद्द मामा मामीच म्हणाले हिला आमच्या घरी नको. आता कुबेर खूप हसला आणि म्हणाला, बाप रे, डेंजरस आहे रूपा. कुसुम म्हणाली, पण आता बघा किती छान संसार करते, तिच्या मनासारखं झालं आणि नेहमीच्या पाहुण्या रावळ्यापासून खूप दूर गेली ती, नवीनच पाहुणे शोधले आणि सगळेजण आता सासरी तिचं खूप कौतुक करतात. तिला इथल्या सुतड्यात गुतड्यात त्याच त्या नातेवाईकात माझ्यासारखं गुरफटायचं नव्हतं, कारण तिनं आपला तमाशा बघितला होता लहानपणापासून म्हणून.
मग कुबेर हसत हसत म्हणाला, पण काही पण म्हण, तिचा नवरा लकी आहे, कारण रूपा खूप सुंदर आहे आणि तिचे बॉल पण किती मोठे आहेत, खूप आकर्षक दिसतात. आणि आता हे स्वतःच्या बहिणीविषयी नवऱ्याच्या तोंडून ऐकलं तसं इतका वेळ हसणारी कुसुम खूप गंभीर झाली आणि कुबेरचे हे शब्द तिच्या जिव्हारी लागले आणि तिचे डोळे पाण्यानं भरले आणि तिला कुबेरचा खूप राग आला, त्याची किळस येऊ लागली आणि झपाझप पावलं टाकत रागारागा ती त्याच्या पुढे निघून गेली आणि मनात म्हणाली, पुरुषांची जातच नासकी असते आणि ही अख्खी वस्ती नासकी आहे. आता रूपाला हे सगळं समजल्यावर काय होईल आणि रूपा तुम्हाला आवडली का कमेंट्स करून सांगा.